केस क्रमांक 1, तारीख 26 ऑगस्ट, लातूर जिल्ह्यातला अहमदपूर तालुका. या तालुक्यातल्या शिंदगी गावातल्या बळीराम मुळे यांनी विष पिऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. तात्काळ बळीराम यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्याने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न का केला याचं कारण कळत नव्हतं. तेव्हा बळीरामचा चुलत भाऊ संभाजी याने पोलिसांना बळीरामची चिठ्ठी दिली. यामध्ये मराठा आरक्षणासाठी मी स्वतःला संपवत आहे, मला माफ करा, सकल मराठा समाज व जरांगे पाटील असा मजकूर लिहिण्यात आला होता. दोनच दिवसात जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघणार होते. या पार्श्वभूमीवर मराठा युवकाने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केल्याची बातमी आली. केस क्रमांक 2, तारीख 13 सप्टेंबर, लातूर जिल्ह्यातला निलंगा तालुका. या तालुक्यातल्या 32 वर्षीय शिवाजी मेळे या तरुणाचा मृत्यू झाला. या तरुणाने शॉक लावून स्वतःला संपवल्याचं सांगण्यात आलं, पण त्याने असं का केलं याचा शोध पोलीस घेऊ लागले. तेव्हा त्याच्या घरातील शर्टमध्ये एक चिठ्ठी पोलिसांना मिळाली. या चिठ्ठीत लिहिण्यात आलं होतं, मला 2 लेकरं आहेत, मी मोलमजुरी करून पोट भरतो, पण सरकार महादेव कोळी समाजाला जातीचे प्रमाणपत्र देत नाही. आरक्षणाच्या मागणीवरून शिवाजी मेळे यांनी स्वतःला संपवल्याचं सांगण्यात आलं. केस क्रमांक 3, तारीख 14 सप्टेंबर, लातूर जिल्ह्यातला चाकूर तालुका. या तालुक्यातल्या 27 वर्षीय अनिल राठोड या तरुणाने स्वतःला संपवलं. शिवाजी मेळे या व्यक्तीप्रमाणेच अनिल राठोडने देखील स्वतःला करंट देऊन स्वतःचं आयुष्य संपवलं. अनिल राठोडच्या प्रकरणाची चौकशी करण्यात आली तेव्हा शिवाजी जाधव यांनी अनिल राठोडने लिहिलेली चिठ्ठी पोलिसांना दिली. या चिठ्ठीत बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून आपण स्वतःला संपवत असल्याचं लिहिण्यात आलं होतं. एकाच जिल्ह्यातल्या या 3 केस, तिघांनी चिठ्ठी लिहून स्वतःला संपवलं होतं. तिघांचं कारण आरक्षणाची मागणी. सुदैवाने यातील एकाचे प्राण वाचले, पण उर्वरित दोघे तेवढे नशीबवान नव्हते. तालुक्यात, जिल्ह्यात या सर्वाची चर्चा झाली. आजवर मराठा ओबीसी आरक्षणाच्या मागणीसाठी जे बळी गेलेत त्यांचे दाखले देण्यात आले. पण जेव्हा पोलीस चौकशी सुरू झाली, पोलिसांना या प्रकरणाबाबत संशय येऊ लागला. तेव्हा प्रकरण वेगळ्याच दिशेने गेलं. तर पहिलं प्रकरण बळीराम मुळे यांचं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी विष पिऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. उपचारादरम्यान त्यांचे प्राण वाचवण्यात यश आलं. त्यानंतर बळीरामचा जबाब घेण्यात आला, ज्यामध्ये आपण ही चिठ्ठी लिहिली होती असं त्यानं पोलिसांना सांगितलं. पण पोलिसांना वेगळाच संशय येत होता. पोलिसांनी बळीरामचं अक्षर आणि चिठ्ठीतलं अक्षर याची पडताळणी केली तेव्हा हे अक्षर बळीरामचं नसल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी घरातल्या इतर लोकांची, संबंधितांची हस्ताक्षरं तपासली तेव्हा ही चिठ्ठी संभाजी मुळे या बळीरामच्या चुलत भावाने लिहिल्याचं स्पष्ट झालं. त्याने ही चिठ्ठी का लिहिली होती तर बळीरामने कर्जबाजारीपणाला कंटाळून स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला होता. जेव्हा त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं तेव्हा बळीराम वाचणार नाही अशी शक्यता होती. आरक्षणाच्या मागणीसाठी जीव देत आहोत अशी चिठ्ठी लिहिली तर बळीरामच्या कुटुंबाला, मागच्या लोकांना, कदाचित स्वतःला देखील काही आर्थिक लाभ मिळू शकतो या हेतूने त्याच्या चुलत भावाने ही चिठ्ठी लिहिली. दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रकरणात शॉक लागून मृत्यू झाला होता. यातल्या अनिल राठोडच्या प्रकरणाची पोलिसांनी चौकशी सुरू केली. त्या दृष्टीनेच अनिल राठोड कुठे कामाला जातो याची माहिती घेण्यात आली.
शॉक लागल्यानंतर त्याला कोणत्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं हे देखील तपासण्यात आलं. तेव्हा बांधकामावर पाणी मारत असताना अनिल राठोडला शॉक लागल्याचं समजलं. त्यानंतर त्याला चाकूरच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन जाण्यात आलं. इथे त्याचा मृत्यू झाला. झालेल्या अपघाताला संधी म्हणून पाहिलं ते तानाजी जाधव आणि नरेंद्र जक्कलवाड यांनी. या दोघांच्या सांगण्यावरून शिवाजी जाधव याने चिठ्ठी लिहिली आणि अनिल राठोडने स्वतःला संपवलंय, आरक्षणासाठी हे पाऊल उचलण्यात आले असा बनाव करण्यात आला. दुसऱ्या प्रकरणातला शिवाजी मेळे यांचा मृत्यू देखील असाच करंट लागून झाला. पण या अपघाती मृत्यूचा फायदा घेण्यात आला. महादेव कोळी समाजाला जात प्रमाणपत्र मिळत नाही म्हणून मी निर्णय घेतोय अशी चिठ्ठी लिहिण्यात आली. तिन्ही प्रकरणातला समान दुवा म्हणजे आरक्षणाचं कारण देऊन स्वतःला संपवण्याचं भासवण्यात आलं. पण या चिठ्ठ्या ज्यांनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांनी किंवा ज्यांचा मृत्यू झालाय त्यांनी लिहिल्या नाहीत, त्या दुसऱ्याच व्यक्तींनी लिहिल्या आणि त्याच्या जवळ ठेवल्या. अहमदपूर, निलंगा आणि चाकूर पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या या प्रकरणाची दखल सीआयडीने देखील घेतली आणि शासकीय दस्तावेज परीक्षण विभागाकडून हस्ताक्षरांची तपासणी करण्यात आली. त्यानंतर चिठ्ठी लिहिणाऱ्यांविरोधात पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलम 336(2) आणि 3, 340(2), 229(1), 292(1), 212(1), 217 अ अशाप्रमाणे गुन्हा दाखल केला. लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी पत्रकार परिषद घेऊन झालेल्या मृत्यूवरून शासकीय मदत घेण्यासाठी अशा चिठ्ठ्या लिहिण्यात आल्याचं स्पष्ट केलं. पण हे सत्य होतं का? तर नाही. यानंतर आपण जे बोलणार आहोत ते खरं सत्य. या चिठ्ठ्या लिहिल्या त्यांच्याच संबंधित लोकांनी. दोघांच्या मृत्यूचं कारण अपघात होतं, तर एकाने कर्जबाजारीपणाला कंटाळून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्याचवेळी येणाऱ्या बातम्या देखील आपल्याला तटस्थपणे पाहाव्या लागतात. जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभारलं त्यामध्ये मराठा आरक्षणासाठी ज्यांनी आपले प्राण दिले अशा हुतात्मांसाठी शासकीय नोकरीची अट ठेवण्यात आली. प्रत्येकी 10 लाख रुपयांची मदत सरकारने मंजूर केली होती. अर्थात ही रक्कम शासकीय नोकरी ही ग्रामीण भागात वर्षानुवर्षे गरिबीत जगणाऱ्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना आयुष्याचं सोनं करणारी ठरते. आपला जीव गेला तरी चालेल, पण मृत्यूनंतर मदत मिळाली तर त्या मदतीवर पाठीमागच्याचं तरी भलं होईल असा विचार करून स्वतःला संपवतात, ही वस्तुस्थिती आहे. आपल्याच नातलगाचा झालेला मृत्यू आणि त्यानंतर त्याचं उघड्यावर येणारं कुटुंब याचा विचार करून देखील अशी बनवाबनवी केलेली असू शकते, हे देखील आपल्याला नाकारून चालत नाही. त्यामुळेच या चिठ्ठ्यांमागचं सत्य काय असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर मढ्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा हा प्रकार असं म्हणणं अवघड ठरतं. तुम्हाला या प्रकरणांबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.